कोगनोळीत मोहरम उत्सव साजरा. हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन देणारा मोहरम सण कोगनोळी परिसरात साजरा झाला. कोगनोळी येथील मलिक चावडी वीरकुमार पाटील बिद्रोळे यांच्या मानाच्या पंज्याचे पूजन झाले. गावातील प्रमुख मार्गावरून पंजेची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पंजे भेट संपन्न झाली. यावेळी खारी खोबऱ्याची उधळण झाली. पावसातही भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. मिरवणुकीत ढोल आणि ताशा सारख्या पारंपरिक ढोल ताशा वाद्याचा वापर केला. विविध समाजातील लोक मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी बाळू कोळी, गंगाराम चकाटे, स्वप्नील डोंगळे, सौरभ बिद्रोळे, दत्ता बिद्रोळे, सतीश बिद्रोळे, दादासो बिद्रोळे, दीपक बिद्रोळे, सागर बिद्रोळे, करीम नाईकवाडे, इस्माईल बागवान, शकील ताहशीदार, हरुण ताहशीलदार, आरबाज बागवान, गौस नाईकवाडे, अस्लम नाईकवाडे, करीम नाईकवाडे यांनी परिश्रम घेतले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.